नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
शालेय रगबी क्रीडा स्पर्धेत जिजाऊ कनिष्ठ महाविद्यालयातील मुलींचा संघ विभागीय स्तरासाठी ठरला पात्र. जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथील जिजाऊ कनिष्ठ महाविद्यालयातील मुलींचा संघ विभागीय स्तरासाठी पात्र ठरला आहे. क्रीडा व युवक सेवा संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत परतूर येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये रग्बी या खेळामध्ये जिजाऊ महाविद्यालयातील मुलींचा संघ विजयी ठरला आहे. विभागीय स्तरावर खेळण्यासाठी हा संघ पात्र ठरला आहे. या पात्र झालेल्या खेळाडू मुलींचे संस्थेचे अध्यक्ष तथा नगराध्यक्ष डॉक्टर सुरेखा लहाने व जिजाऊ ग्रामविकास मित्र मंडळाचे अध्यक्ष संजय लहाने यांनी अभिनंदन केले व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर लोखंडे व सर्व शिक्षक मंडळी यावेळी उपस्थित होते.